पारनेरची पाणी योजना ही मंजूर करून आणणार, सुजित झावरे यांचा पारनेर नगरपंचायत वतीने सत्कार. पारनेर शहराचा विकास आराखडा मंजूर केला. नंतर पारनेर नगरपंचायत वतीने शिवसेनेचे नेते, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुजित पाटील झावरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अर्जुन भालेकर म्हणाले, पारनेर शहर विकास आराखडा मंजूर केल्यामुळे पारनेरच्या शहराच्या विकासासाठी गती मिळणार आहे. माजी नगरसेवक नंदकुमार देशमुख म्हणाले, सुजित झावरे पाटील यांनी आता पारनेरची पाणी योजना मंजूर करावी. माजी उपसरपंच विजय डोळ म्हणाले, पारनेर शहरासाठी ऐतिहासिक निर्णय सुजित झावरे पाटील यांच्यामुळे झाला. यावेळी वकील बाळासाहेब सोनवणे, शिरीष शेटिया, बबनदादा चौरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पारनेर ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
प्रथम पारनेरचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष म्हणून मी सुजितदादा झावरे पाटलांचे पूर्ण पारनेरवासीय, आमचे सर्व नगरसेवक, पारनेरचे सर्व ग्रामस्थ आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या विनंती करून मी तुमचे आभार मानते की तुम्ही हा मनाचा खूप मोठेपणा दाखवला आहे. एक राजकारण हे खेळाडू वृत्तीचं असलं पाहिजे, हे एक आदर्श आपल्याला सुजितदादांनी घालून दिला आहे. कारण की जेव्हा एखादी पुढची टीम प्रामाणिकपणे काम करते तेव्हा दुसऱ्या एखाद्या टीममधला एक प्रामाणिक माणूस येऊन आपल्याला मदत करतो. असा कालचा एक प्रसंग घडला की कुणाच्याही मनी ध्यानी नसताना अचानक दादांनी हा मनाचा मोठेपणा दाखवला की आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतले माणसे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपल्याला नेहमी प्राधान्य राष्ट्राचं असलं पाहिजे. तसं आपल्या एका भूमिपुत्राने, पारनेरच्या भूमिपुत्राने पारनेरचा विचार केला, राजकारणाचा विचार नाही केला आणि आपल्यासाठी हा DPR मंजूर करून आणला. दादा, तुमच्या मनापासून आमचे खूप खूप आभार की तुम्ही हा खूप मोठेपणा दाखवला. पुढे पण आमचंही तुम्हाला सहकार्य राहील आणि तुम्ही असंच आम्हाला मदत करावा ही मी अपेक्षा करते. धन्यवाद.
वतीने ज्यांचा सत्कार होत आहे असे उपस्थित असलेले सुजितराव झावरे पाटील, नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष मॅडम, सर्व नगरसेवक तसेच पारनेर शहरातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः हा जो विकास आराखडा आहे हा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाला असे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब आणि ज्यांनी शेवटच्या क्षणाला मास्टर स्ट्रोक मारला असे सुजित पाटील झावरे यांचे प्रथमतः मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि मी फक्त एक विकास आराखड्यासंदर्भात फक्त या विकास आराखड्याचा प्रवास कसा झाला एक 2 मिनिटात सांगतो. फेब्रुवारी 2021मध्ये प्रथमतः पारनेर नगरपंचायतने ठराव घेतला की पारनेर शहराचा विकास आराखडा करायचा. त्यानुसार मे 25मध्ये सहाय्यक संचालक नगर टाउन प्लॅनिंगचे जे आहेत त्यांची नगर विकास अधिकारी म्हणून या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. त्यांनी मग <clears throat> साधारण वर्षभरात पूर्ण शहराचा सर्वे केला आणि त्या सर्वेनुसार मग त्यांनी सर्वे झाल्याच्या नंतर आमची बॉडी आल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीला स्टेक होल्डर्स आहेत, जे धारक आहेत शहरातील मालमत्ता धारक असतील किंवा आपल्या शहरातील नागरिकांची एक मिटिंग कॉल केली आणि त्यात त्यांचं सर्व <clears throat> ह्याच मिटिंग हॉलमध्ये ती मिटिंग झाली आणि त्यात सर्व नागरिकांचं मतं विचारात घेतले. पारनेर शहरासाठी सध्या काय परिस्थिती आहे आणि भविष्यात आवश्यक असणारे आरक्षण यावर चर्चा करण्यात आली. ती चर्चा झाल्यानंतर जून 2022मध्ये या अधिकाऱ्यांनी हा जो विकास आराखडा आहे तो पारनेर नगर पंचायतकडे सुपूर्द केला. त्यानंतर 20 ऑक्टोबर 2022च्या सभेत या ठरावाला मंजुरी दिली आणि हा विकास आराखडा हा प्रसिद्ध करण्यात आला. हा विकास आराखडा प्रसिद्ध झाल्याच्या नंतर 9 नोव्हेंबर 2022 ते 8 डिसेंबर 2022 पर्यंत ज्या ज्या नागरिकांना या विकास आराखड्यावर हरकती असतील त्या नोंदवण्यासाठी एक महिन्याचा कालावधी देण्यात आला. त्यानंतर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये साधारण 572 हरकती या विकास आराखड्यावर नोंदवण्यात आल्या. त्यानंतर जे हरकती आल्या त्यानंतर हरकतीवर सुनावणी घेण्यासाठी 6 सदस्यांची एक समिती स्थापन करायची होती. पैकी 3 सदस्य आपल्याला पारनेर नगर पंचायतमधून द्यायचे होते. तर त्यात <clears throat> स्थायी समितीचे जे सभापती आहेत, मी असेल, नितीन शेठ असतील आणि माजी नगराध्यक्ष असतील, यांचा एक ठराव करण्यात आला आणि आपल्या नगरपंचायतच्या वतीने सर्व नगरसेवकांमधून आम्हाला तिघांना त्या समितीमध्ये स्थान देण्यात आलं. त्यानंतर मान्य संचालक नगररचना पुणे यांनी त्यांचे देखील 3 संचालक दिले. त्यात <clears throat> निवृत्त माजी सहसंचालक टाउन प्लॅनिंगचे, त्यानंतर नगर रचनाकार आणि एक स्थापत्य अभियंता अशी 6 जणांची समिती स्थापन केली. त्यानंतर <clears throat> 13 March 2023 ते 13 मार्च 15 मार्च 2023 या 3 दिवसात ज्या 572 हरकती आल्या होत्या त्यावर सुनावणी घेण्यात आली. त्या सुनावणी एकदम सुटसुटीत घेण्यात आली. म्हणजे त्यात सपोज रोड संदर्भात जर आरक्षण असतील तर सर्व रोडच्या हरकती आणि त्याच्या सुनावणी एका वेळेस घेतल्या. काहींच्या आर झोन म्हणजे रेसिडेन्शियल झोन संदर्भात असतील तर त्याच्या सुनावणी एका दिवशी घेतल्या. अशा 3 दिवसात सगळ्या सुनावण्या कंप्लीट केल्या. त्यानंतर तो रिपोर्ट स्थायी सदस्यांचा <clears throat> नगररचना कार्यालय अहमदनगर येथे सबमिट करण्यात आला. हे झाले फक्त आम्ही 3च सदस्य होतो, परंतु <clears throat> प्रत्येक वार्डातील नगरसेवकाला देखील आपलं अभिप्राय देण्यात यावा यासाठी देखील आम्ही एक विशेष समिती, विशेष सभा आयोजित केली आणि त्या सभेमध्ये प्रत्येक नगरसेवकाला काय काय या विकास आराखड्यासंदर्भात मत आहे त्यांचं मत घेतलं. तो ठराव देखील आपण <clears throat> नगररचना विभाग अहमदनगरला सबमिट केला. त्यानंतर 21 सप्टेंबर 2023 रोजी पारनेर नगरपंचायतने हा विकास आराखडा नगर विकासमधील नगर विकास मंत्रालय येथे पुण्यातील नगररचना मान्य संचालक यांच्यामार्फत तो दाखल करण्यात आला. परंतु 21 सप्टेंबर 2023 ते आज डिसेंबर 25 चालू आहे. या 2 वर्षात त्यावर अनेक म्हणजे काहीच विषय नव्हता, अंतिम टप्प्यात होती, परंतु राजकीय कुरघोडीमुळं ही विकास आराखडा लांबवण्यात आला. परंतु काल सुजित पाटलांनी <clears throat> उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामार्फत त्यावर सही घेऊन तो मंजूर केला. हा मंजूर करत असताना <clears throat> Shinde साहेबांच्या विचाराचा एकही नगरसेवक नाही, तरी देखील पाटलांनी आपल्या विचाराचा नगरसेवक नाही, आपल्या नेत्याच्या विचाराचा नगरसेवक जरी नसला तरी विकासाचं काम म्हणून पक्षविरहित जी भूमिका घेतली तिला मी मनापासून सलाम करतो. आणि मी सर्व उपस्थितांना, पत्रकार बंधूंना या निमित्ताने एकच सांगतो, जसा विषय विकास आराखड्याचा आहे तसाच विषय पाणी योजनेचा देखील आहे. 2.5 वर्षापूर्वीच आपण 1% रक्कम TSC 73 लक्ष रुपये हे आपण भरलेले आहेत, परंतु याचं श्रेय फक्त खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबांना जाईल म्हणून ही योजना अडवण्यात आलेली आहे. आज दत्त जयंती आहे, मी दत्त महाराजांना एकच विनंती करतो, या योजनेसाठी जे कोणी आडवे उभे येत असतील त्यांना सुबुद्धी देव आणि पारनेर शहराची पाणी योजना लवकरात लवकर ती देखील मंजूर हो एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब आणि सुजित पाटील यांचं पारनेर शहराच्या वतीने धन्यवाद देतो आणि थांबतो.
झावरे पाटील यांच्यामुळे जो मंजूर झाला, त्याचप्रमाणे राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर आपले सर्वांचे इथं मी मनापासून असे स्वागत करते. पारनेर शहर हे तालुक्याचं ठिकाण आहे. पारनेर शहर इथं DPR हे अनेक वर्षापासून मंजूर करायचं आणि DPR मंजूर झाल्याशिवाय कोणतंच काम होऊ शकत नाही किंवा शहराची कायापालट होऊ शकत नाही. DPR मंजूर करणे हा लय मोठा ही काळाची गरज म्हणजे DPR मंजूर झाले तर बाकीचे कामं होऊ शकतात. तर रखडलेले सगळे कामं हे काल DPR मंजूर झाला त्यामुळं पूर्ण होतील. त्याचप्रमाणे माझ्या पारनेरच्या सगळ्या माता भगिनी आहेत, त्यांच्या डोक्यावरचा सगळ्यात मोठा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न, त्यांच्या डोक्यावरचा हंडा हा सुजित झावरे पाटील यांच्यामुळं उतरणार आहे. त्याचप्रमाणे आपलं भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे जे भारत देश ज्याच्यामुळं चालतो असे संविधान विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक होण्यासाठी जे इतक्या वर्षापासून आपण कष्ट करत होतो त्या कष्टाला फळ काल DPR मंजूर झाला. त्यात अनेक सारे प्रश्न आहेत, पण त्यातलं भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं ते पारनेर तालुक्याच्या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक होण्याची जी इच्छा होती ते पाटलांच्या मार्गदर्शनातून पूर्ण झालं. त्यापासून मी हिमानी नगरे, वार्ड क्रमांक 9ची नगरसेविका, वार्ड क्रमांक 9 तर्फे तसेच माझ्या सर्व समाजातर्फे पाटलांचे मनापासून असे आभार मानते आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा अशी.
मला वाटतं ही दुसरी नगरपंचायत असेल का या ठिकाणी आपला DPR मंजूर होतो. अजून बऱ्याचशा नगरपंचायतचे DPR नगरपंचायत अस्तित्वात येऊनसुद्धा त्यांचे DPR पूर्ण झाले नाही आणि त्यांना मंजुरी पण मिळालेली नाही. परंतु खरं तर ज्यावेळेस पाटील आम्ही याच्या अगोदरच्या टर्मला मी होतो, माझे सहकारी नंदुशेठ देशमुख होते, आम्ही त्यावेळेसपासून DPRचा प्रयत्न करत होतो. नंदुशेठ देशमुख त्यावेळेस होते, त्यांनी एक एजन्सी त्यावेळेस आणली होती. ती त्यावेळेस असं होतं की शासनच आपल्याला DPR करून देणार होतं, म्हणजे आपल्याला स्वतः आपल्या हातात राईट्स होते सगळे. आपण DPR कशा प्रकारे मंजूर करायचा, काय करायचं, म्हणजे जी बॉडीज ठरवणार होती त्याच्यात शासनाचं काही म्हणजे आपण शासनाला प्रस्ताव तयार करायचा होता, मग शासन निर्णय घेणार होते. त्यावेळेस अशी त्यांची तरतूद होती. परंतु ज्यावेळेस त्यावेळेसचे तत्कालीन माजी आमदार विजय रावटी साहेब होते, त्यांच्याकडे नंदू शेठ आणि आम्ही ती कमिटी घेऊन गेलो DPRची. त्यावेळेस ते म्हणले, मी राज्याचा विधानसभेचा उपाध्यक्ष आहे, मला काय ते कळतात, तू याची काही गरज नाही, म्हणून ते कमिटी तुमचा काहीतरी वेगळाच हेतू दिसतोय म्हणले याच्या मागं, त्याच्यामुळे ते मी माझं बघन म्हणले, त्या कमिटीला काय त्यांनी काम करू दिलं नाही. परंतु नंतर ज्यावेळेस पारनेर नगरपंचायत पुन्हा एकदा इलेक्शन झालं, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष झाले, आपल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेश लंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर नगरपंचायतची बॉडी स्थापन झाली. त्यावेळेस खासदार साहेबांनी प्रामुख्याने हे DPRचं काम करायचं सांगितलं. आणि त्यावेळेस अशी परिस्थिती झाली का आपला टाईम लिमिट निघून गेल्यामुळे शासनानेच हातात घेतलं होतं ह्या सगळ्या गोष्टी. मग शासनाने एक कमिटी तयार केली, त्या कमिटीत आमचे 3 सदस्य घेतले गेले. त्यावेळेस आमच्या नितीनजी आडसोळ असतील, योगेश मध्ये असतील आणि त्यावेळेसचे खासदार साहेबांच्या बरोबर निवडून आलेले आणि खासदार साहेबांनी ज्यांना नगराध्यक्ष केले असे विजय सदाशिव आवटी, हे तिघही जण त्यावेळेस त्या बॉडीत घेतले गेले. आणि त्याच्यानंतर मग गावात कुठं आरक्षण पाहिजे, कुठं नाही, कुठं ठेवलं पाहिजे, कुठल्या जागेला कुठला झोन दिला पाहिजे, याचं सर्व त्यांनी सविस्तर त्या अधिकाऱ्यांनी आमच्या सदस्यांच्या बरोबर चर्चा करून आणि वेळोवेळी आम्ही जवळजवळ पाटील 1 ते 1.5 वर्ष मुंबईला असू द्या, नगर असू द्या, नाशिक असू द्या, या ठिकाणी आमचे सदस्य जात होते. म्हणजे इतका अंतिम टप्प्यात DPR आम्ही शेवटी आणून ठेवला. ज्यावेळी अंतिम टप्प्यात DPR आणून ठेवला, लोकसभेचं इलेक्शन आलं, त्यावेळेस DPRला मंजुरी भेटणार होती, परंतु राजकीय आकसापोटी याला श्रेय गेलं नाही पाहिजे, याला श्रेय गेलं तर याचं नाव होईल, त्याच्यामुळे DPR इतक्या दिवस अडवला गेला. जवळजवळ 1.5 वर्षापासून DPR मंजूर आहे, परंतु तो फक्त राजकीय आकसापोटी अडवला गेला होता. परंतु आम्ही ज्यावेळेस खासदार साहेबांना भेटलो का असं असं आहे आपल्याला DPR, खासदार साहेबांचं कायम एकच सांगणं असतं. मागे सुद्धा नगरपंचायतला जवळजवळ 5 कोटीची कामं आली, शहरात कामं होतेत ना, कुणी आणू द्या, करू द्या म्हटले, आपल्याला ते काय कामं अडवायचे नाहीत. याच उद्देशाने आम्हाला ज्यावेळेस आमचं आत्ताच्या नगराध्यक्षा सौ विद्या बाळासाहेब कावरे यांची निवड झाली त्यावेळेस पाटलांनी मोठ्या अभिमानानं आम्हाला फोन केला आणि सत्कारासाठी बोलवलं. आम्ही त्यांच्याकडे गेलतो सत्कारासाठी, पाटलांचा फोन आला तर की वस्तुस्थिती आहे हे आपणाजवळ सांगणे सर्वांच्या जवळ गरजेचं आहे. आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस गेलो त्यावेळेस पाटलांनी आम्हाला पहिलं आपल्या पारनेर नगरपंचायतसाठी आणि शहरासाठी मला काय करता येईल हे आम्हाला त्यावेळेस सांगितलं आणि मी ते करून दाखवणार म्हटले. तर त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की बा आता DPRचा प्रश्न एकदम ज्वलंत आहे आणि अंतिम टप्प्यात आहे. आपल्या मार्गदर्शनातून जर DPRचा प्रश्न सुटला तर पारनेर शहराचं चांगल्या प्रकारे विकास होईल, जो आत्तापर्यंत.
पावनभूमीमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर एकेकाळी प्रतीक अशी ज्या पारनेरला आपण म्हणायचो की जिथं 12 ज्योतिर्लिंग आहेत, असं एक पवित्र ठिकाण. कदाचित आपण सगळेजण इथं राहतोय म्हणून आपल्याला त्याचं महत्त्व प्राप्त नाही, परंतु इतके ज्योतिर्लिंग एका गावात असणं ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि या पारनेर नगरीमध्ये आज या ठिकाणी ज्याला आपण शहर विकास आराखडा DPR म्हणतो, हा DPR मंजुरीच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी विशेषतः या पारनेर नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा आणि डॉक्टर सौ कावरे मॅडम आणि उपनगराध्यक्षा आमच्या शिंदेताई आणि सर्व नगरसेवक, ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात, ते सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचबरोबर गावातील ज्यांना या गावाच्या प्रगतीच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल वाटलं ते माझे सगळे मान्यवर मित्र, ज्येष्ठ आणि महिला भगिनी आणि आमचे CO साहेब. तर आजचा विषय हा कुठला राजकीय विषय नाही. एक गोष्ट मला माझ्या वडिलांनी आयुष्यामध्ये एवढीच सांगितली की प्रत्येक ठिकाणी तुम्ही राजकारण जर बघत बसला तर आयुष्यामध्ये आपल्याला कोणतंही काम करता येणार नाही. पालिका कोणाच्या ताब्यात आहे, मग तिथं काम करायचं का, ते श्रेय कोणाला जाईल, श्रेयाचं पडलंच काय. माझं पहिलं म्हणणं काय आहे की ज्या ठिकाणी पाराशर ऋषी होते तिथं जर उद्या 200-300 कोटीचे कामं जर झाले तर हा अभिमान आपल्या सगळ्या पारनेरकरांना होणार आहे. त्यामुळे इथं श्रेयवादाचा काही विषय येत नाही. दुसरी गोष्ट, आज तुम्ही शिरूरला जाता, आज तुम्ही श्रीरामपूरला जाता, आज तुम्ही नेवासाला जाता, तिथं गेल्यानंतर जे आपल्याला विकास कामं दिसतात तर मग पारनेर शहरामध्ये आल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की बाबा आपण का थांबलो. तर हा मी काय फार मोठं काम केलं असं समजणारा मी माणूस नाही. माझं मत इतकंच आहे की जे थांबलेलं काम आहे त्याला धक्का देणं हे आपलं काम आहे. उलटं जे चाललंय पुढं त्याला धरून मागं आणायचं नसतं कधी, असं करणारी माणसं आहेत. मला काय त्याच्यावर बोलायचं नाही, कारण की मी काल काही बालिश प्रतिक्रिया पाहिल्या की म्हणजे आता ते म्हण आहे की बालिश बहु बायका तर बडबडला, ते आपल्या जुन्या काळातली म्हण आहे. तर मला काय त्याच्यावर बोलायचं नाही. ते कदाचित त्यांना त्यांच्या स्वतःला आपलं पद काही व्यवस्थित वापरता आलं नाही किंवा तेवढा दबदबा निर्माण करता नाही आला, मग ते त्यांचं अपयश आहे. वर्ष झाले आता विधानसभा होऊन, तरी अजून त्यांना त्या पद्धतीने काम काही करता आलं नाही. परंतु ठीक आहे, आता त्या इतक्या छोट्या गोष्टीवर आपण लक्ष देण्यापेक्षा माझं मत इतकंच आहे की पारनेर शहरामध्ये कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कोणाचा सत्कार करतोय याला महत्त्व नाही. DPR जर माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि मी जर त्यांच्याकडे प्रवेश करतोय, मी पहिली गोष्ट तुम्हाला एक क्लिअर करतो मित्र म्हणून की मी ज्या दिवशी शिंदे साहेबांकडे प्रवेश करायचं ठरवलं त्या दिवशी मी त्यांच्याकडे कुठलंही पद मागितलेलं नाही, ह्या क्षणापर्यंत मागितलं नाही. कदाचित उद्या आमचे सगळे इथं बसलेले काही कार्यकर्ते पदाधिकारी होतील, मला काय मिळणार आहे मला अजूनही माहीत नाही. मी आत्ता ग्रामपंचायत सदस्यसुद्धा नाही, परंतु मला वडिलांनी एवढंच सांगितलं की या तालुक्याने आपल्याला 10 वर्ष आमदारकी दिली, 14 वर्ष सरपंचपद सभापतीपद दिलं. माझ्याकडे माझ्या आई, माझ्या आजी, आजोबा, पंजोबा, मी स्वतः आम्ही अनेक वेळा जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो. आणि मग तालुक्यासाठी नाही करायचं तर मग करायचं कोणासाठी? आता ज्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी आले तर मला ही सगळी लोकं आधी एकदा भेटली होती आणि त्यांनी मला सांगितलं की DPRचा प्रश्न आहे, आम्ही तुमच्या पक्षाचे नाहीत, आम्ही तुमच्या विरोधात आहोत. विरोधात असं नाही, परंतु आम्ही तुमच्या पक्षाचे नाही, तर तुम्ही काय करणार? माझी भूमिका त्यावेळेस एवढीच होती की कोण कुठल्या पक्षाचा आहे, निवडणूक आल्यावर पक्ष वगैरे बघता येतील, निवडणूक येईल अजून त्याला वेळ आहे, परंतु तोपर्यंत निवडणुकीच्या आधीपर्यंत तुम्ही जर गावचा विकास आराखडाच रखडून ठेवायचा तर हे पाप आहे असं मी स्वतः समजतो. आणि म्हणून मी शिंदे साहेबांना भाषणामध्ये सांगितलं की साहेब ते DPRचं तेवढं तुम्हाला बघावं लागेल. मला खूप आश्चर्य वाटतं की मी ज्यावेळेस शिंदे साहेबांकडे काल गेलो, मी केवळ त्याच कामासाठी गेलो. एक आपल्या अतिवृष्टीचा एक विषय होता, जे तुम्ही 2 मंडल आपली राहिलेत आता तुम्ही उल्लेख केला, तर त्यावेळेस गेल्यानंतर या राज्याचे नगरविकास सचिव गुप्ताजी हे त्या ठिकाणी त्यांनी त्यांना सांगितलं की साहेब मी एक 2-3 दिवसामध्ये तुमच्याकडे प्रस्ताव ठेवतो सहीला. शिंदे साहेबांनी सांगितलं एखादा काम करायची आणि कार्यकर्त्याला ताकद द्यायची कशी पद्धत आहे शिंदे साहेबांची, ते मला इथं नमूद करायचं आहे की त्यांनी सांगितलं की मी इथं विधिमंडळामध्ये बसलो आहे, मला 2 तासाच्या आत फाईल इथं आली पाहिजे, मी स्वतः इथं बसलोय, जोपर्यंत त्या DPRच्या फाईलवर मी सही करत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, तुम्ही सुद्धा बाकी कामं सोडून द्या. राज्याचे सचिव स्वतः हातात फाईल घेऊन आले, शिंदे साहेबांनी सही केली, मला म्हणे सुजित आता तुझं समाधान झालं का, का अजून काही राहिलंय? साहेब एवढा प्रेम देणारा नेता मला मिळाला, मीच कदाचित याच्या मागे दिशा चुकलो होतो असं मला आज येथे सांगावं वाटतंय. परंतु माझी पारनेरकरांना विनंती आहे की आज पारनेर शहराच्या बाबतीमध्ये सगळे लोक, जसं शहरामध्ये वातावरण आहे, बऱ्याच शहरांमध्ये वातावरण असं असतं की दलित समाज एकीकडे असतो, हिंदू समाज एकीकडे असतो, मुस्लिम समाज एकीकडे असतो. पारनेरमध्ये मला तसं वातावरण आत्तापर्यंत कधीही दिसलं नाही. इथं SB बसलेत आमचे, इथं बाळासाहेब बसलेत आमचे, त्यांनी कधी असं मानलं नाही की आम्ही कोणत्या जातीचे आहेत, आम्ही कोणत्या जमातीचे आहेत, असं काय, बरोबर आहे, आम्ही असं कधी मानलं नाही. आणि म्हणून तुम्ही जो जातीय सलोखा टिकून ठेवला आहे मॅडम, हा फार गरजेची गोष्ट आहे. ही मी उद्या काय होणार आहे काय नाही मला माहीत नाही, परंतु जोपर्यंत प्रत्येक गावामध्ये असा सलोखा टिकून राहील तिथं दंगली बिंगली होऊ शकत नाही, तिथं प्रत्येकजण प्रत्येकाला भावासारखा समजेल, अशी एक तुमची सगळ्यांची वागण्याची चालण्याची पद्धत आहे. वास्तविकपणे मी DPR मंजूर करून आणला त्यावेळेस मला नंदू शेठ तुम्ही झालं, अर्जुनराव झालं, अजून आमचे बाळासाहेब झालं, SB झालं, तुम्ही फोन केला, नगराध्यक्ष झालं त्यांनी फोन केला, मी त्यांच्या विरोधातला होतो, समजून घ्या. परंतु त्यांनी असा नाही विचार केला की यांना का आपण अभिनंदन करायचं. आजकाल लोक अभिनंदनाचं श्रेय सुद्धा दुसऱ्याला जाऊ देत नाहीत, ही सगळी परिस्थिती आहे. अशा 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 परिस्थितीतून जात असताना आपण जो काही एक चांगला अध्याय, शेवटी राजकारण हे राजकारणाच्या दिवशी आपण करणारच आहोत. उद्या मला साहेबांचा आदेश आला, उद्या तुम्ही निवडणूक करा, ती विषय वेगळा आहे. परंतु मुळामध्ये पहिली गोष्ट काय की आज पारनेर तालुक्याला 300 कोटी रुपयाचा आराखडा ज्यावेळेस मंजूर होईल त्यावेळेस आपल्याला या गावातील सगळे प्रश्न, तुम्ही जे जे उल्लेख केलेत आता इथं सगळ्यांनी जे जे काही उल्लेख केलेत, या सगळ्या प्रश्नांना सगळ्यात मूळ जो पाया असतो तो म्हणजे DPR असतो. DPR आपला मंजूर झाला, मंजुरीचं पत्र मिळालंय, ते तुम्हाला लवकरच नगरविकास खात्याकडनं तुमच्याकडं मेलनी किंवा मला वाटतं त्या E फाईलनी तुमच्याकडे येऊन जाईल.
E file, E file.
त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की काल मी त्यांच्याकडे, हे मी आधी बोललो नाही जाहीर, कारण काल मला DPRचाच आनंद इतका माझ्या मनात होता की ही मी गोष्ट बोललो नाही. तर ती जी आहे ती म्हणजे काल येत असताना त्यांच्याकडनं मी आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं जे काही महत्त्वाचे एक 2-3 रस्ते मी सहज दिले, होणार नाही होणार मला माहीत नव्हतं, परंतु कालच्या काल आज दुपारपर्यंत तुम्हाला GR येईल त्याचा याच्यावर की पारनेर ते सिद्धेश्वरवाडी रस्ता 50 लाख रुपये, पारनेर ते निलेश खोडदेच्या घरापासून जे बुगेवाडीकडं रस्ता जातो, सोपान आहे की इकडं आहे ना, हां मग पुढे ये जरा, तर जो बुगेवाडीकडे रस्ता जातो त्याला 50 लाख रुपये, हे झाले दोन 50-50 लाख रुपयाचे रस्ते. त्याचबरोबर अरे आलं तुमच्याकडं, हां हां मी टाकलं होतं काल ते. त्याचबरोबर जो तुमचा दशक्रिया विधीचा घाट आहे पारनेरचा, तिथं आमच्याच गाड्या बऱ्याच वेळा अडकतात. मी जर एकदा तर पळत पळत दहाव्याला आलो, मला आठवतंय. आणि म्हणून त्याच्यासाठी पहिला दशक्रिया विधी घाट रस्ता पारनेर, त्याला परत एकदा 50 लाख रुपये, आणि दशक्रिया विधीला जे पार्किंग करावं लागतं त्याच्यासाठी पुन्हा 50 लाख रुपये, असे कालच्या काल 2 कोटी रुपयांचे रस्ते आपण या गावामध्ये मंजूर करतोय. मला कोणालाही श्रेयवादात पाडायचं नाही. मी जे करतोय ते माझ्या प्रामाणिक शुद्ध हेतूने करतोय. ज्यांना मी आवडेल ते माझ्याबरोबर राहतील, ज्यांना मी नाही आवडेल ते माझ्यापासून लांब राहतील, पण मी विकास कामापासून तसं बरंही हलणार नाही. हा माझा स्वभाव आहे आणि तो मी बदलू शकत नाही. माझ्याकडं मॅडम तुम्ही तरी नगराध्यक्ष आहेत, माझ्याकडं कुठलंच पद नाही आहे. तुम्ही मला इथं का बसवलं मला माहीत नाही. मी आपला एक छोटासा
तुम्ही काल जे काम केलं त्याच्यामुळे तुम्हाला इथं बसवलं.
आहे. तर
आमच्यापेक्षा मोठं पद आहे आता तुमच्याकडे.
पद बऱ्याच जणांना मिळतात मॅडम. मी तालुक्यात पद फार जणांना दिली. त्यांना पद मिळवता येईल पण त्यांना सन्मान मिळवता नाही येणार. सन्मान महत्त्वाचा असतो आयुष्यामध्ये, सन्मान फार महत्त्वाचा असतो. पद खूप जण मिळवतात. मी काहीच नसताना इथं बसवणार आहे. आज जर तुम्ही तालुक्याचा लोकप्रतिनिधी आला तर इथं नाही बसवणार, त्यांना साईडला बसवणार. हा सन्मान तुम्ही मला दिला याच्यात मला अभिमान आहे. आणि म्हणून मला काही लोकांनी आता पत्रकार प्रश्न विचारणारच आहेत मला, ते काय मला माहिती आहे, ते काही सोडणार नाहीत मला. परंतु माझी सगळ्यात पहिली भूमिका ही पारनेरच्या दृष्टीने विकासाची आहे. या ठिकाणी मला आठवतं की वसंतराव दादांच्या आमदारकी जायच्या आधी वाघमारे यांचे मोठे बंधू संजय राव त्यावेळेस होते, तुम्ही थोडे त्यावेळेस बारीक होते, म्हणजे माझ्यासारखेच, माझ्यापेक्षा मोठे होते.
नाही नाही, तुमच्यापेक्षा मोठे होते.